क्रांतिकारी जय भीम मित्रांनो. तर आपण शोरूमला आलो आहे आणि आपण गाडी फायनली घेतली. तर तुम्हाला दाखवतो मी गाडी. तर ही आपली गाडी आहे. माझी बहीण आरती करते, थोडं भाऊजी थांबले. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, गाडी कशी आहे आपली, काय नाही. दाजी या की इथं. आणि चप्पल काढा. गाडीला हार पण मोठा आणलेला आहे. बरं बरं. तर मित्रांनो, हे वाकडचं शोरूम आहे. फोटो काढा. परी परी, तू अलीकडे तोंडातला बोट काढ बरं. तुला किती वेळ सांगितलं? बरोबर बसले की नमा म्हणतो ती हार लय मोठा होते म्हणतात.
अगरबत्ती नको, पेट्रोल आहे काय?
तिथं आतमध्ये द्यायचं. हा, आपण हे करतो की आपण दोघे हे करतो.
पहिले असं धर.
दाजीला दे की, दाजीला दे की. घ्या की, घ्या की, घ्या की, आई घ्या.
धरा.
घ्या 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 घ्या.
जरासं.
तू हा कर सगळंच धर. माझी सिस्टर आहे ही.
मला पाहिजे. मी म्हणलं होतं.
यार, दीदीचं फोन आलं.
हां, हे द्या.
ए, दीदीचं फोन आलं. ते जास्त. अरे, इकडे मागं लेवल आले, आमच्याकडे जेवले.
नाही ना.
हो, थांबा एक मिनिट. हे समोरची व्हिडिओ व्हायला.
इकडली ओल आली.
तुम्ही समोरचं लावून दिलंय, ते बॅकचं लावून द्या.
एक मिनिट.
आहे ना.
असं धरतो.
समोरचं करा ना व्हिडिओ.
हा, असं हा, असं असं.
असं धर इकडं, हां.
तुम्ही जा.
थांबा, दोघे सारख्या पप्पा दिसू द्या.
अरे बाबा, मेन माणूस दिसू द्या. दूर आहे. सरक तू, दूर इकडे ये, माझ्याजवळ ये.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला काय नाही नक्की मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जरी लागत असली गाडी तर नक्की या वाकडच्या शोरूमला या, इथंच चौकामध्ये आहे. जय भीम मित्रांनो.